द्रव्य देती पाहुण्या त्यास द्रव्य देती. हो, आपली गाडी अर्धा तास उशीर आहे. हा, बहुरूपी जे काही बनलेले असतात साधू संतांना, ते अतिशय हुबेहूब असणाऱ्या साधू संतांपेक्षा विशेष रूपामध्ये निवडून दिसतात आणि त्यांच्याकडे पाहून लोक भुलली जातात. मायबाप, त्यांना साधू म्हणू नका. तया म्हणून ऐसा जगी विटंबना बाद. हो, हो, त्यांना म्हणू नका. मग वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, अशी जर असेल त्यांना साधू म्हणू नका. मग साधू कोणाला म्हणावं? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथे. हा हा त्यांना साधू म्हणा. जगतामध्ये जे काही दुःखी लोक असतील, जे अज्ञानामध्ये संसारिक दुःखामध्ये अडकलेले असतील, त्यांच्या सर्व दुःखाचं रूपांतर सुखात करून द्यायसाठी जे प्रयत्नशील असतील ना, त्यांना साधू म्हणा. मग ते काय करतात? ऐका, आपल्या जीवनातील व्यथा सुख दुःखाच्या गोष्टी समजावून घेतात आणि जेणेकरून आपल्या जीवनातील दुःखाचं रूपांतर सुखात होण्यासाठी सतत सतत प्रयत्न करतात. नोहे नोहे आपल्या जीवनाचं खरं सुख आणि साध्य प्राप्त करून द्यायसाठी ते कष्ट घेत असतात. भाग लिया मज वाहतील कडी त्यांची.